नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या पिकामध्ये जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला कपाशीच्या पिकामध्ये जास्तीत जास्त पाते आणि बोंड हे लावणं तिथं गरजेचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो, कपाशीला जास्तीत जास्त पाते आणि बोंड कसे लावायचे याच्या संदर्भामध्ये आज मी तुम्हाला एक फवारणी सांगणार आहे. जबरदस्त फवारणी शेतकरी मित्रांनो. ही फवारणी जर तुम्ही तुमच्या कपाशीच्या पिकामध्ये जर केली तर जबरदस्त त्या ठिकाणी जी काही पाते लागणार आहे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाते रेकॉर्ड ब्रेक पाते त्या ठिकाणी लागतील आणि पात्यांचं गळ त्या ठिकाणी कमी होऊन जास्तीत जास्त सेटिंग होईल आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो नक्कीच तुमचं जे काही कपाशीचं उत्पादन आहे तर ते वाढल्याशिवाय राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आले असतील तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि व्हिडिओ आवडला शेतकरी मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला लवकरात लवकर एक लाख शेतकऱ्यांचा टप्पा गाठायचा आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कपाशीच्या पिकामध्ये जास्तीत जास्त पाते आणि बोंड हे कसे लावायचे आणि त्याच्यासाठी आपल्याला नेमकी कपाशी आपली साठ ते सत्तर दिवसाची असताना कोणती फवारणी त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपलं कपाशीचं पीक हे साठ ते सत्तर दिवसाचं होतं त्यावेळेस आपल्याला आपल्या कपाशीच्या पिकामध्ये एक दर्जेदार ॲमिनो ॲसिड असलेलं कोणतंही प्रॉडक्ट घ्या शेतकरी मित्रांनो, त्याची फवारणी करायची आणि त्याच्यासोबत आपल्याला बोरॉन घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही टाटा कंपनीचं टाटा बहार हे टॉनिक घ्या, ज्याच्यामध्ये हायड्रॉलाइज प्रोटीन प्लस उच्च दर्जाचं ॲमिनो ॲसिड मिळतं. याचं प्रमाण घ्यायचे शेतकरी मित्रांनो वीस लिटरच्या पंपसाठी चाळीस एम एल आणि त्याच्यासोबत वीस टक्के बोरॉन असलेलं कोणत्याही कंपनीचं बोरॉन घ्या, प्रति वीस लिटरच्या पंपसाठी वीस ग्राम. एकंदरीत कॉम्बिनेशनमध्ये याची फवारणी आपल्याला कपाशीच्या पिकावर जर केली शेतकरी मित्रांनो तर नेमकी फायदे काय होणार आहे, थोडंसं जवळ घ्या. हे जे काही पाते हे पाते शेतकरी मित्रांनो इथं जास्तीत जास्त पाते तुम्हाला त्या ठिकाणी लागतील, पात्यांची गळ कमी होईल आणि जास्तीत जास्त जे काही पाते तर या पात्यांचं त्या ठिकाणी बोंडामध्ये रूपांतर होईल. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, आता मी जे काही प्रॉडक्ट सांगितले तुम्हाला, टाटा कंपनीचं टाटा बहार हे तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या शेतकरी मित्रांनो, परंतु चांगलं ॲमिनो ॲसिड असलेलं कोणतंही एक टॉनिक घ्या आणि त्याच्यामध्ये वीस टक्के बोरॉन असलेलं बोरॉन या ठिकाणी घ्यायचं आहे. याची फवारणी तुम्ही साठ ते सत्तर दिवस कपाशीला झालेले असताना त्या ठिकाणी करायची आहे. आता याच्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही गरजेनुसार जे काही कीटकनाशक आहे, बुरशीनाशक आहे किंवा जे काही तुमचे इतर वॉटर सोल्युबल खतं वगैरे तुम्ही ते या ठिकाणी फवारणीमध्ये घेऊ शकता. केवळ टाटा बहार आणि बोरॉनची स्पेशल फवारणी करण्याची तुम्हाला अशी विशेष गरज नाही आहे. गरजेनुसार तुम्ही त्या ठिकाणी कीटकनाशकाचा त्या ठिकाणी फवारणीमध्ये वापर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बाकी माहिती आवडली असेल, तुमची प्रतिक्रिया त्याबद्दल काही असेल तर कमेंटमध्ये त्या ठिकाणी प्रतिक्रिया नक्कीच कळवा. अशीच एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.